नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत साप्ताहिक राशिभविष्य एकवीस जुलै ते सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस. चॅनलचे सबस्क्रिप्शन अगदी मोफत आहे. माहिती जाणून घेण्यापूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑल वर क्लिक करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. मेष, चतुर्थात होणारी अमावस्या घर, जागा, प्रॉपर्टीची कामे करण्यासाठी अनुकूल राहील. कौटुंबिक समस्या सोडवाल. आर्थिक नियोजन देखील होईल. भावंडे, नातेवाईकांचा सहवास लाभेल. वृषभ, मोठी कामे धाडसाने पार पाडाल. छोटे प्रवास सहली कराल. सप्ताहात मन उत्साही आणि आनंदी राहील. आरोग्य देखील उत्तम राहील. आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. मोठी गुंतवणूक होईल. मिथुन, ही अमावस्या कौटुंबिक समस्या सोडवण्यासाठी उपयुक्त राहील. आर्थिक समस्या देखील सुटतील. यामुळे दूरचे प्रवास होतील. मोठे खर्च होतील. परदेश गमनासाठी प्रयत्न होतील. तरुणांचे विवाह जमतील. कर्क, सप्ताहात मोठी इच्छापूर्ती होणार आहे. मोठे लाभ होतील. मित्रमैत्रिणींचा देखील सहवास लाभेल. उंची वस्तू, वस्त्र, अलंकार यांची देखील प्राप्ती होईल. जुनी येणी वसूल होतील. मोठ्या प्रवासासाठी संधी मिळेल. सिंह, नोकरीनिमित्त मोठे प्रवास होतील. व्हिसा, पासपोर्टची देखील कामे होतील. घर, वाहन खरेदीसाठी हा काळ उत्तम असून मोठे कर्ज देखील या काळात मंजूर होईल. मोठ्या व्यक्तींचा सहवास लाभेल. मनासारख्या घटना घडतील. कन्या, मनासारखी कामे होतील. घर, जागा, वाहन यांचा लाभ होईल. उंची वस्तूंची खरेदी होईल. नोकरीमध्ये देखील प्रमोशन होईल. व्यवसायात मोठी वाढ होईल. सामाजिक, राजकीय क्षेत्रात मोठे पद, प्रतिष्ठा लाभेल. तीर्थयात्रा, दान धर्म कराल. तूळ, नवीन नोकरीची या काळात संधी मिळेल. नोकरीत प्रमोशन होईल. व्यवसायात देखील बदल होतील. बदलीसाठी प्रयत्न केल्यास या काळात यश मिळेल. सामाजिक, राजकीय क्षेत्रात मोठे पद, प्रतिष्ठा मिळेल. कमी श्रमातून देखील मोठा लाभ होणार आहे. वृश्चिक, विद्यार्थ्यांना मोठे यश मिळेल. धार्मिक मंगल कार्य घडतील. तीर्थयात्रा होतील. सप्ताहात तरुणांचे विवाह जमतील. भागीदारीच्या व्यवसायात देखील मोठा फायदा होईल. गुंतवणुकीतून मदत होईल. अचानक मोठे आर्थिक लाभ होतील.
धनु, प्रवास जपून करावेत. घर जागेच्या कामात कटकटी संभवतात. हितशत्रूंपासून उपद्रव होईल. भागीदारी व्यवसायात चांगला फायदा होईल. वैवाहिक जीवनात आनंदी वातावरण राहील. मकर, वैवाहिक जीवनात मनस्ताप संभवतो. जोडीदाराची देखील काळजी घ्यावी लागेल. भागीदारीत कटकटी त्रास संभवतात. मुलांच्या समस्या मार्गी लागतील. शेअर्स सारख्या व्यवसायात देखील लाभ होईल. नवीन नोकरीची संधी मिळेल. कुंभ, शारीरिक मानसिक स्वास्थ्य खराब राहील. नोकरीच्या ठिकाणी मनस्ताप संभवतो. नोकरी बदलण्याचे देखील मनात विचार येतील. मात्र सप्ताहात घर, जागा, वाहन खरेदी यासाठी योग्य काळ नाही. घरात पाहुण्यांची देखील वर्दळ वाढेल. मीन, विद्यार्थ्यांना प्रवेशासाठी धावपळ करावी लागणार आहे. शेअर मार्केट पासून दूर राहावे. प्रेम प्रकरणात मनस्ताप संभवतो. सप्ताहात छोटे प्रवास सहली होतील. भावंडे नातेवाईकांचा सहवास लाभेल. आनंदाची देखील बातमी मिळेल. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन राशीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.